आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
मागच्या आठवड्यात वाटाणे सोलणे या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती
आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट यावर गटात चर्चा करून तुम्ही मुलांसोबत ही कृती केली असेलच. तुमचे विचार आणि अनुभव आम्हाला कळवा. आता आजचे काम सुरू करूया. आता आपण पुढची कृती करूया, जिचे नाव आहे चला करून पाहूया. सर्व मातांचे दोन गट बनवा. त्यांना गटात एकमेकांच्या मागे उभे राहायचे आहे. त्यांच्या समोर जमिनीवर लाल, हिरवा आणि पिवळा अशा तीन रंगाच्या पुठ्ठ्यांचे तुकडे ठेवावे. लीडर माता जो रंग सांगेल, जसे की हिरवा, मग दोन्ही गटांच्या मातांना त्या रंगाच्या पुठ्ठ्यासमोर उडी मारायची आहे. जो गट सूचनेप्रमाणे योग्य रंगाकडे सर्वात आधी आणि बरोबर उडी मारेल तो विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आहारामुळे शरीराला आवश्यक असलेली सर्व पोषक तत्वे मिळतात, ज्यामुळे आपण निरोगी आणि बलवान बनतो. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीरात ऊर्जा निर्माण होते. चला याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
आपल्या लहान मुलांचे आरोग्य, वाढ आणि विकास हे सगळं त्यांच्या खाण्यावर अवलंबून असतं. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत मुलांच्या संतुलित आहाराबाबत. संतुलित आहार म्हणजे असा आहार ज्यात सर्व प्रकारचे पोषणद्रव्य असतात, म्हणजेच ऊर्जा देणारे पदार्थ भात, पोळी, भाकर, साबुदाणा, शरीराला बळकटी देणारे पदार्थ दूध, डाळी, अंडी आणि उसळी, आजारांपासून वाचवणारे पदार्थ फळं आणि भाज्या. दिवसाचं योग्य जेवण. सकाळचा नाश्ता दूध, पोळी, उपमा किंवा शिरा. दुपारचं जेवण भात, आमटी, भाजी, पोळी. संध्याकाळचा नाश्ता फळं किंवा घरी केलेला पौष्टिक खाऊ. रात्रीचं जेवण थोडं हलकं आणि वेळेवर, जसं की पोळी, दूध, भाजी. काही उपयुक्त टिप्स. मुलांच्या डब्यात रोज वेगवेगळं अन्न द्या. भाज्या, फळं थोडी सर्जनशीलतेने सजवा, जेणेकरून मुलांना खायला आवडेल. घरात तयार केलेला खाऊ जसं की चिवडा, लाडू, धिरडे अशा प्रकारचे पदार्थ द्या. पॅकेटमध्ये मिळणाऱ्या वस्तू, थंड पेय शक्यतो टाळा. लक्षात ठेवा, संतुलित आहार म्हणजे फक्त पोट भरायचं नाही, तर शरीर आणि मनाचं पोषण करायचं.
या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो हे सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घ्या. घरी मजेदार खेळ क्रमांक एक. वर्तमानपत्रे किंवा मासिकांमधून वाहतुकीची वेगवेगळी साधने कापून घ्या आणि एक कोलाज बनवून प्रत्येकाबद्दल बोला. खेळ क्रमांक दोन. मुलांना त्यांच्या आवडीच्या संगीतावर नृत्य करण्यास सांगा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिली आहे, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.